नमस्कार. आज बैलपोळ्यानिमित्त सर्व शेतकरी वर्ग व समस्त शेतकरी कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या रेसिपीच्या चॅनलवर मी म मराठमोळा महाराष्ट्रातील पारंपरिक सण बैलपोळाबद्दल कॉन्टेंट तयार केला आहे. म्हणजेच आज खाल्ले जाणारे खाद्यपदार्थ, त्यांचे महत्त्व, काही रूढी परंपरांचे साजरीकरण मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बैलपोळ्याचा आधीचा दिवस म्हणजेच खांदेमळण. या दिवशी शेतकऱ्याचा परममित्र तसेच दैवत नंदी महाराज यांचा थाट व गौरव असतो. तसेच त्यांना नैवेद्यासाठी ज्वारीचे फळं, कण्या, साधं वरण, भाजी इत्यादीचा नैवेद्य असतो व लोण्याने त्यांचे खांदे मळून छान धुवून बैलपोळ्याच्या दिवशी सुंदर असा सजवतात. शेतीचे अवजारं मांडून त्यांची पूजा केली जाते. पुरणपोळीचा संपूर्ण नैवेद्य दाखवतात, खाऊ घालतात, मिरवणूक काढतात व अतिशय थाटामाटात पोळा साजरी केला जातो. दुर्वा, आघाडा, फुलांच्या माळांनी बैलांना सजवलं जातं. तसेच चिखलाची बैल गाय करून देवासमोर त्यांची पूजा मांडतात. राळ बाळून संपूर्ण वातावरण मंगलमय होते व तसेच पोळा सणाच्या निमित्ताने शेतकरी बंधू बैलांचे आभार मानून खूप ऋणी आहेत असं त्यांना सांगतात व पुढच्या पेरणीसाठी त्यांना तयारही राहायला सांगतात. बैल हा शेतकऱ्यांचाच मित्र नसून तो सर्व सकळ जनांना जगवतो, म्हणजेच आपणही त्याचे खूप खूप ऋणी असायला हवे. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप शुभेच्छा. असेच महाराष्ट्रातील विविध सण, उत्सव व त्यांचे महत्त्व मी माझ्या चॅनलवर नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. Thanks for watching. नेहमीच अशा सुंदर सणांच्या माहितीसाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा.